सात वर्षीय मुलगी आपल्या घरासमोर खेळत होती. त्यावेळी शेजारी राहणारा लाम राम लखन मुलीजवळ आला. तुला प्रसाद खायला देतो असं सांगत त्याने घरी नेलं. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही संतापजनक घटना कल्याण पूर्व परिसरात घडली आहे. हे घडलं असं की सात वर्षीय मुलगी दररोजप्रमाणे आपल्या घरासमोर खेळत होती. यावेळी शेजारी राहणारा राम लखन हा मुलीजवळ आला. त्याच्या डोक्यात आधीपासून भलतंच काही सुरू होतं. राम लखन त्याच परिसरात राहणार असल्याने मुलगी राम लखन याला ओळखत होती. तो तिच्याजवळ आला. ओळखीचा फायदा घेत राम लखनने मुलीला मी तुला प्रसाद खायला देतो असं सांगत घरी नेले. मुलीला आपल्यासोबत पुढे असं घडणार याची कल्पनाही नव्हती. घरात नेऊन मुलीवर त्याने अत्याचार केला. या घटनेमुळे मुलगी घाबरली. तिने घडलेला प्रकार घरी कुटुंबियांना सांगितला. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार केली. घटनेची माहिती मिळताच कोळसेवाडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि गुन्हा दाखल करत नराधमाला अटक केली आहे. कोळसेवाडी पोलिसांनी आरोपी राम लखनला अटक केली आहे. आरोपी व्यक्ती हमालीचं काम करतो. तो घरात एकटाच राहतो. पोलिसांनी आज त्याला न्यायालयात हजर केले. न्यायालयाने राम लखन याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस अधिकारी हेमंत ढोले करत आहेत.